amaravati जिल्ह्यातल्या Tiosa इथं आमदार यशोमती ठाकूर यांच्या पुढाकारातून विधवा महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. amaravati च्या Tiosa इथं काँग्रेस नेत्या आणि आमदार यशोमती ठाकूर यांनी विधवा महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रथमच एकल महिला यांच्या हळदी कुंकुवानं तथा या महिलांचा सन्मान यशोमती ठाकूर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोबतच जुन्या रूढी परंपरा आणि एक विधवा म्हणून महिलांना समाजातील काही घटक छळतात, टीका टिप्पणी करतात, ते बंद व्हावं या संदेशानिमित्तानं हे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं विधवा महिला उपस्थित होत्या.
तुम्हाला माहिती आहे गाणं होतं तुम पास आए. आता हे गाणं आपली वराडी म्हणून तुम्हाला माया मायन चहा पाण्याले बोलावलं वाटते, नेमा पहाले ते जवळ आले,
का रडतेस?
ते जवळ आले अन मले मजू नका, शरमू नका. इथं सर्वच महिलांचा सत्कार आपण करतोय, एक नवीन पायंडा पाडतोय आणि हे सर्व कोण करतोय? भारतातली कोणतीही स्त्री, ती तीन वर्षाची आमची परी असो का पासष्ट वर्षाची म्हातारी परी असो, तिच्या डोळ्यात पाणी.